नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, यावेळेला आहे ना कोकणामध्ये पावसाला लवकर सुरुवात झाली, म्हणजे मे महिन्यातच सुरुवात झाली आणि चढणीचे मासे देखील मे महिन्यामध्ये चढलेत, कारण की ते जून जुलैच्या टायमिंगला मासे चढतात. तर यावेळेला पावसामुळे लवकर चढलेत. तर आपण आता चाललो आहे मासे पकडायला, म्हणजेच बांधणामध्ये. तर तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही देखील आता माझ्याबरोबर शेवटपर्यंत. आणि मंडळी, आपण या माशाची आता रेसिपी पण तुम्हाला मी दाखवणार या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्वजण मासे पकडताना दाखवतो, आपण वेगळं काहीतरी दाखवू, रेसिपी पण दाखवतो. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया. तर मंडळी, आता आम्ही चाललोय मासे बघायला बांधणामध्ये, चढणीचे मासे. रात्रीची वेळ आहे, साडेनऊ वाजलेत, पाऊस थांबलाय. बघूया आपल्याला किती मासे मिळत आहे. गेलेलात मगाशी माशाला? दुपारी जाऊन आलात?
दुपारी सोडलो मग दुपारी गेलो तेव्हा तिथे एक खिडकी पडली. मग खिडकीवरनं आलो तर जवळ चार चार खिडक्या.
यावेळी जास्त मोठा पाऊस नाही ना, म्हणून मासे चढत नाहीत. तरी पण आपण बघूया, आता रात्रीची वेळ आहे, मासे चढले असतील तर आपलं लक. मंडळी, आता आम्ही पोचलोय. घरापासून बांधण खूप लांब आहे. आपले काका आहेत आता माझ्याबरोबर. पूर्ण साफ केला नाही नाही हा मासे बिशे नाही ह्याच्यात, ह्याच्यात ना चढले. हिरवी आहे बघा, ही बघा मोठी आहे, ही बघा, ही काय हिरवी बघा केवढी मोठी आहे मित्रांनो.
काय
ही बघा, ही बघा, मस्त किरवी भेटली आपल्याला. काम झालं आपलं.
नाही राहायचा
नर आहे, दाखवा. ही बघा केवढी मोठी किरवी आहे बघा. अजून असतील मला वाटतं पुढं. बघा मासा आहे, इंड लावायला हवी ती. हे बघा, हे बघा, हे बघा, मळू बघ एवढा आहे तो झाडा. हा काय
परत आहे तू मी जाणार आहे
इंड लावायला पाहिजे. किरवी भेटली.
कसली
हे काय इथं चढलीत मळू.
तेवढा
होय होय, शेंगाळी येते.
शेंगाची ते गिंड आणि ते तेवढंच बिया.
होय मंडळी, आलोय आपल्या बांधणामध्ये. दिवसाचं जर आलो नाही, आता संध्याकाळचा आलोय, जरा रात्रीचा आलोय. हे बघा बांधा. हा आहे,
मारायला आला.
हा भरपूर आहे. हा अहो बघा केवढा खवल्या भेटलाय. अहो बघा मंडळी, केवढा मोठा खवळ्या. साईज बघा एवढी. तर मंडळीची साईज बघू शकता, मोठा खवळ्या भेटलाय. हा बघा एक, दोन आहेत अजून. साईज अडच. हे बघा रात्रीचे खवले उड्या मारताय. वलगन वलगन. तीन खवले भेटले आपल्याला टोटल बांधणामध्ये. तीन खवले, एक किरवी, फुल धमाल. हे असं बांधण आहे आपलं. तर मंडळी झाले मासे काढून, बघूया आपल्या किती मासे भेटले.
दोन पाच वाजता चालू राहू
हा
दोन पाच वाजता चालू राहू.
पाऊस ना
काढला तो बनवायला हवा.
पाळणा भरपूर भेटले. ओ वाव, हे बघा भरपूर मळू भेटले, मासे पण भरपूर आहेत. झाड आहे मळू, साईज बघा मळूची केवढी आहे.
ताजे ताजे आहेत. आहे आहेत अजून? हा आहेत अजून? इकडे साईडला हवा होता ना पाळणा. तर मंडळी जाऊया आता आपण घरी.
लावला
तर मंडळी आता आम्ही चाललोय घरी. आपल्याला चांगले मासे भेटले, चांगली साईज आहे मळूची पण, तुम्हाला आता मी दाखवतो. तर मंडळी आता आम्ही आलो घरी. तर वत वत धर
पाणी आहे त्याच्यात. गेले कुठं माशावाले?
पप्पा काय हे काढतात आता. हे बघा मासे आपण, हे बघा काय साईज आहे मळूची बघा. अहो एवढा मळू आहे बघा, माझ्या हाताच्या पंजे एवढा मळू आहे. हा बघा
मग गावले मासे मासे नाही तिथे कोणतरी नेला नसते.
फडफडीत ताजा ताजा मासा, ताजा ताजा मासा. खावले बघ एवढा आहे. हो
केवढा रुखवले आहे.
फोटो काढ,
हम्म?
फोटो माझा.
मला नाही आहे.
हा बघ एवढा मळू आहे. तर मंडळी आता आपण मासे कट करणार आहोत. हे बघा हिरवी बाजूला ठेवूया. तर मळू मासा कसा कट करायचा ते मी तुम्हाला दाखवतो. मळूची साईज बघा केवढी मोठी आहे. आता एवढी आहे माझ्या.
एवढी
आता याच्या पोटामध्ये अंडी असतील हे बघा. असं धरायचं याला, हे दाखव इकडे. हे बघा हे पोटातलं, हे वरचं असतं ते काढायचं. आणि अंडच आहे पूर्ण. मागचे हे जे पंख आहेत ते कट करायचे आपल्याला.
जायला रे.
तुला दिसतंय ना?
आणि हे बघा अंडी बघा केवढं अंडा आहे त्याच्या पोटामध्ये भरलंय पूर्ण. बघा खवलं असतील तर खवलं काढून घ्यायची. हा खवल्या, आता याला कट, ही पहिली आहे त्याची खवले काढून घ्यायचे.
वाव. नंतर नंतर खावड्या वर्षाला टम खाणार.
पॉज कर. छे, आता वाईट आहे.
रविवारी शियर नसतात.
कसं फ्राय करायचं
रविवारी रविवारी शियर असते ना,
हम्म.
अंडी आहे.
गौरीची असते, गौरीची असते.
मंडळी बघा आपले मासे स्वच्छ धुवून झालेत. आता आपण रेसिपी बनवणार आहोत. तर मंडळी आता यामध्ये आपण टाकतोय तिखट, बस बस दोन चमचे टाकले
नको जास्त
आणि त्याच्यामध्ये हळद
मोत्याचे फ्राय करणार आहे.
थोडीशी, आणि आपण डायरेक्ट तेल टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
कशा बनवते? हा, माझ्या कानात तिखट आहे.
बंद कर, अजून टाक थोडं. आणि त्याच्यामध्ये आपण टाकतो मीठ,
भात पण लागेल.
कोकम,
तिघांची सेरे झालं मिरच्या.
त्याच्यामध्ये टाकणार आपण मी कोथिंबीर, डायरेक्टच कट करून टाकणार.
मिरची.
आणि ह्या कट केलेल्या मिरच्या दोन ते तीन.
आता
आणि हे आपल्याला असं एकजीव करायचं.
मिक्स
उठ,
मिक्स मिक्स मिक्स.
असं एकजीव करायचं.
आता काय? आता आता काय टाकायचं?
झालं सर्व टाकून.
हा.
हे बघा मस्तपैकी मिश्रण तयार झालं आपलं, रेडी आहे. मी गॅस एवढं पाणी टाकले. हे कुठं आहे लाईटर? हे आता आता हे पाच ते दहा मिनिटात शिजेल. गॅस फास्ट ठेवायचा.
ग्लास टाका.
मंडळी आपली दहा ते वीस मिनिटात झालेली आहे. आपली मच्छी बघा, आ हा हा, हम्म, काय स्मेल येतो, एक नंबर शिजले. आ हा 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 हा. हे बघा आपले मासे शिजले फटाफट, एकदम रेडी रेसिपी. मंडळी श्रेयांश बसला आता जेवायला. आणि हे बघा मळूचे मासे, chadhniche mase मळू आणि चपाती बरोबर आता टेस्ट करून सांगणार आपल्या श्रेयांश कसे आले.
टेस्ट कर टेस्ट टेस्ट कर.
एक नंबर. असे ताजे ताजे खायला खूप मजा येते मंडळी.
मस्त.
मी पण आता तुम्हाला सांगतो कसे झाले. बघा मळू कसा शिजलाय. हम्म, एक नंबर. तो व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.